नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना 20वा हप्ता जूनमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचाही लाभ मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जून महिन्यात वितरण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून लाभार्थी निश्चिती आणि RFD sign करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या निदर्शनानुसार अपात्र आणि प्रलंबित हप्त्याच्या लाभार्थ्यांसाठी शोध मोहीम ॲग्रीटेक म्हणजेच नोंदणीमुळे लाभार्थी संख्या वाढवण्याची अपेक्षा. तर शेतकरी मित्रांनो, 19व्या हप्त्यासाठी 92.98 लाभार्थी, 20व्या हप्त्यासाठी 93.50हून अधिक लाभार्थी पात्र होण्यासाठी शक्यता. 31 मेपर्यंत ॲग्रीटेक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश. पीएम किसान सोबत नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ताही वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा दिलासा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी. तर शेतकरी मित्रांनो, योजनेच्या पुढील म्हणजेच 20व्या हप्त्याच्या वितरणाबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 20वा हप्ता जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात राज्य सरकारच्या पातळीवर आवश्यक हालाची आणि प्रक्रिया सुरू करण्यात आल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी संख्या वाढवण्याची कारणे आणि शासकीय प्रयत्न. तर शेतकरी मित्रांनो, आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेल्या निदर्शनानुसार पीएम किसान योजनेत पात्र असूनही ज्या लाभार्थ्यांना हप्ते मिळत नव्हते अशा शेतकऱ्यांसाठी विशेष शोध मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत अशा लाभार्थ्यांची ओळख पकडून त्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटी दूर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कागदपत्रांची पूर्तता करणे आणि इतर वाजवी निर्माण करणे त्यांना योजनेसाठी पात्र करण्याचे काम करण्यात आले. तांत्रिक कारणामुळे अपात्र ठरलेल्या किंवा हप्ते प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांचे सर्व थकीत हप्ते वितरित करण्याचेही निदर्शन देण्यात आले होते. महाराष्ट्र राज्यातील ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामुळे अनेक शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्र ठरलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, डिजिटल प्रणाली अंतर्गत मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेत नोंदणीकृत असूनही विविध कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना हप्ते मिळत नव्हते त्यांचीही ॲग्रीटेकवर नोंदणी झाल्याने ते आता लाभार्थ्यांसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व प्रयत्नांमुळे आगामी 20व्या हप्त्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत मोठी वाढ अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित करताना राज्यात 92.78 लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता कागदपत्रांमधील त्रुटी दूर केल्याने आणि ॲग्रीटेक नोंदणीमुळे ही संख्या वाढून सध्याप्रमाणे 93,50,000पेक्षा जास्त लाभार्थी पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांच्या याद्या अंतिम करून रिजेक्ट फॉर साईन करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. नमो शेतकरी योजनेचाही हप्ता मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे 31 मे पर्यंत ॲग्रीटेकवर नोंदणी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नोंदणी यादीत समावेश केला जाईल. या वाढीव संख्येतही पीएम किसान योजनेचा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 20व्या हप्त्याच्या वेळी पीएम किसानच्या तुलनेत नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होती. तर शेतकरी मित्रांनो, परंतु आता दोन्ही योजनेसाठी सुमारे 93.50 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. जून महिन्यात खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यास ही त्यांच्यासाठी एक आनंद दिलासादायक आणि आनंदाची बाब ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेतीविषयक गरजांसाठी आर्थिक मदत उपलब्ध होईल. तर शेतकरी मित्रांनो, साईन झाल्यानंतर RFD sign झाल्यानंतर आणि पुढील अपडेट्स प्राप्त होताच अधिक माहिती दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.